Spardhapariksha Digital Study. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. राज्य व राष्ट्रीय उपक्रम. अ. K A T A L Y S T cell, Karnataka. व्यवसाय सुलभता सुधारण्यासाठी कर्नाटक सरकारने K A T A L Y S T cell सुरू केला आहे. यामुळे गुंतवणूकदारांना उद्योग क्षेत्रात अधिक सुविधा मिळतील. ब. सेमीकंडक्टर धोरण, गुजरात. सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिले भारतीय राज्य म्हणजे गुजरात. हे धोरण तंत्रज्ञान व इलेक्ट्रॉनिक्स उद्योगाच्या प्रोत्साहनासाठी आहे. क. सभासार वेब पोर्टल, पंचायती राज मंत्रालय. पंचायती राज मंत्रालयाने सभासार पोर्टल सुरू केले. या माध्यमातून ग्रामसभांच्या कामकाजाची नोंद व पारदर्शकता वाढेल. दोन. क्रीडा क्षेत्र. अ. भारताचा एकोणनव्वदवा ग्रँडमास्टर रोहित कृष्ण एस. रोहित कृष्ण एस याने भारताचा एकोणनव्वदवा ग्रँडमास्टर किताब पटकावला. भारत जागतिक बुद्धिबळात मजबूत स्थान मिळवत आहे. ब. युएफा सुपर कप दोन हजार पंचवीस पी एस जी. दोन हजार पंचवीसचा UEFA Super Cup Paris Saint Germain P S G संघाने जिंकला. हा युरोपातील प्रतिष्ठेचा फुटबॉल स्पर्धा आहे. क. उल्ची फ्रीडम शील्ड लष्करी सराव, अमेरिका व दक्षिण कोरिया. अमेरिका आणि दक्षिण कोरिया यांच्यात हा संयुक्त सराव झाला. यामुळे आशिया प्रशांत प्रदेशातील संरक्षण सहकार्य मजबूत होणार आहे. तीन. विविध घडामोडी. अ. सुरक्षित शहरांची यादी, मंगलोर. भारतातील सर्वात सुरक्षित शहरांच्या यादीत मंगलोर प्रथम क्रमांकावर आहे. जागतिक स्तरावर त्याचा क्रमांक एकोणपन्नासावा आहे. ब. I C M M सदस्यता, हिंदुस्तान झिंक. हिंदुस्तान झिंक ही आंतरराष्ट्रीय खाण व धातू परिषदेत I C M M सामील होणारी पहिली भारतीय कंपनी आहे. यामुळे भारताच्या खाण क्षेत्राला जागतिक पातळीवर मान्यता मिळाली. क. दुर्मिळ मशरूम, तेलंगणा. न्यूझीलंडमध्ये आढळणारा दुर्मिळ निळा गुलाबी रंगाचा मशरूम तेलंगणात सापडला. हा शोध जैवविविधतेसाठी महत्त्वाचा मानला जातो. चार. विज्ञान व तंत्रज्ञान. अ. ई वीस पेट्रोल इथेनॉल मिश्रण. ई वीस पेट्रोलमध्ये ऐंशी टक्के नियमित पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिसळलेले असते. हा पर्याय प्रदूषण कमी करण्यासाठी व इंधन बचतीसाठी उपयुक्त आहे. ऑगस्ट एकोणीस दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे एकोणीस, अफगाणिस्तानला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. जन्मदिवस. अठराशे एकाहत्तर, विल्बर राईट याच्यासह इंजिनाच्या विमानाचा शोध लावणारे अमेरिकन अभियंते ऑर्व्हिल राईट यांचा जन्म. मृत्यू तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. अठराशे शहाऐंशी, स्वातंत्र्यसैनिक मोरेश्वर वासुदेव तथा नरकेसरी अभ्यंकर यांचा जन्म. मृत्यू दोन जानेवारी एकोणीसशे पस्तीस.
मृत्यू दिवस एकोणीसशे पंचाहत्तर. शिक्षणतज्ज्ञ, देशभक्त, तत्त्वज्ञ, कुशल संघटक, लेखक, पत्रकार आणि ज्ञानप्रबोधिनीचे संस्थापक डॉक्टर विनायक विश्वनाथ तथा अप्पासाहेब पेंडसे यांचे निधन. जन्म सतरा ऑगस्ट एकोणीसशे सोळा.